नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार नऊ हजार पण सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार नऊ हजार पण हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की ऑक्टोबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा भाव होणार नऊ हजार पण या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार नऊ हजार पण या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊया की ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव नऊ हजार होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, जी आपली एक आशा आहे, जी एक आपली अपेक्षा आहे की आपल्याला कापसाचा बाजार भाव चांगला मिळावा आणि या अपेक्षेपोटी आपण सर्वांनी प्रश्न विचारलाय की सर आम्हाला ऑक्टोबर महिन्यात कापसाचा बाजार भाव नऊ हजार मिळू शकतो अथवा नाही. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जागतिक बाजाराची स्थिती बघितली तर जागतिक बाजारामध्ये कापसाचा भाव हा आपल्याला एकाहत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान दिसतोय. पण एक आनंदाची वार्ता की मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये फेडरल रिझर्व्ह बँक जी आहे अमेरिकेची, त्यांनी व्याजदरामध्ये कपात केली. व्याजदरामध्ये जी कपात झाली त्याच्यामुळे पैशाचा विनियोग वाढणार आणि यामुळे आपल्याला जो आहे मित्रांनो कापसाचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ऑक्टोबर महिन्यात ऐंशी सेंटच्या आसपास येताना दिसणार आणि याच्यामुळे जागतिक बाजारातील ही तेजी आपल्या देशांतर्गत बाजारात दिसणार. त्याचबरोबर मित्रांनो ऑक्टोबर महिन्यात आपल्याकडे जिनिंग सुरू होणार मित्रांनो आणि यामुळे जिनिंगला कापूस लागणार आणि कापूस लागणार म्हणून मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि म्हणून मित्रांनो कापसाच्या भावाला आपल्याला ऑक्टोबर महिन्यात तेजीचे वारे वाहताना दिसणार. दुसरीकडे लक्षात घ्या मित्रांनो की याचबरोबर मित्रांनो आपल्याकडे जे आहे सरकारने एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला की जागतिक बाजारातून जो काही खाद्यतेलाचा लोंढा आपल्याकडे येईल मित्रांनो तर याच्यावर सरकारने वीस टक्के टॅक्स वाढवलाय, आयात शुल्क वाढवले मित्रांनो. आणि याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला सोयाबीन तेल, करडी तेल, शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, बाहेरील देशातून जे कच्चं तेल येतंय ते महाग होताना दिसतंय मित्रांनो. आणि हे कच्चं तेल महाग झालं की मित्रांनो आपल्या देशामध्ये सरकी तेल महागते आणि सरकी तेल महागलं की मित्रांनो लक्षात घ्या कापसाच्या भावात शंभर टक्के तेजी येते. त्याचबरोबर मित्रांनो पंधरा ऑक्टोबर पासून आपल्या देशामध्ये सोयाबीनची जी खरेदी आहे ती सुरू होणार, सोयाबीनचा बाजारभाव वाढणार, त्याच्यामुळे कापसाला आधार मिळणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो ऑक्टोबर महिन्यात कापसाच्या भावात शंभर टक्के सुधारणा दिसणार. मग कापसाचा बाजारभाव हा ऑक्टोबर महिन्यात वाढून वाढून कुठपर्यंत वाढणार? कापसाचा बाजारभाव नऊ हजार होणार अथवा नाही या प्रश्नाचं उत्तर घेऊया. बघा मित्रांनो कापसाची बाजारभाव पातळी सध्याच्या कंडिशनला सात हजार दोनशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान आहे. जर ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर सुरुवातीला कापसाचा बाजारभाव आठ हजार होईल आणि अनुकूल परिस्थितीत साडेआठ हजार पर्यंत पोहोचेल. परंतु सध्याच्या कंडिशनला मित्रांनो नऊ हजाराचा जो टप्पा आहे तो फार दूर आहे. मी असं म्हणणार नाही की कापसाचा भाव नऊ हजार होणारच नाही, पण कापसाचा बाजारभाव ऑक्टोबर महिन्यात कमीत कमी नऊ हजार पार जाताना दिसत नाही. म्हणजे कुठेतरी आपल्याला कापसाचा बाजारभाव नऊ हजार होण्यासाठी आणखीन वाट पाहावी लागणार आहे. म्हणून मित्रांनो नाराज होऊ नका, निराश होऊ नका. माझं काम आहे तुम्हाला सत्य सांगणं, असत्य न सांगणं. आणि मित्रांनो मी जे ते खरं सांगतो, स्पष्ट सांगतो, उगाच लबाड बोलायची आपली पद्धत नाही मित्रांनो, कारण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता तर त्या विश्वासाला मला सार्थक करायचे. म्हणून लक्षात घ्या सुरुवातीला आठ हजार साडेआठ हजारापर्यंत जास्तीत जास्त नऊ हजाराचा भाव ऑक्टोबर महिन्यात कापसाला मिळणार नाही, परंतु ऑक्टोबर महिन्यानंतर कापूस नऊ हजार पार जाऊ शकतो हे तेवढंच खरं. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.